नमस्कार, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मी पूजा, Pooja's Content या यूट्यूब चॅनलवर तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. हळदीचे लेपन का करावे, कसे करावे आणि कोणत्या पद्धतीने करावे तुम्हाला माहिती आहे का? नसेल माहिती तर आपला हा ब्लॉग कंटिन्यू करा. प्रथमतः आपण जेथे राहतो ती जागा म्हणजेच वास्तू, ती वास्तू एकदम पवित्र शुद्ध असणे खूप गरजेचे मानले जाते, कारण याच वास्तूवर आपल्या सर्व जीवनाचं गणित अवलंबून असतो. जर ती वास्तू चांगली पवित्र नसले तर आपल्या तिथं मन लागत नाही. आता एखादा आपल्या आपलंच एखादं उदाहरण घ्या, जसं की आपण आपल्या मैत्रिणीच्या घरी जातो किंवा मग आपल्या कोणाच्या नातेवाईकाच्या घरी जातो, परंतु आपलं तिथे मन लागत नाही. आपली जी स्थिती असते ती कशी होते, एक बेचैन होऊन जाते किंवा आपल्याला अस्वस्थ वाटते. हे सर्व का होते? तर हे सर्व होते घरातील वास्तुदोष. त्यामुळे घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी मी तुम्हाला एक छोटासा उपाय सांगू शकते. आणि हेच नाही तर आपण आपल्या घरात लोक येत असतात, प्रत्येकाचे विचार सारखे नसतात, कुणी कोणत्या भावनेने येतं किंवा समोरचा वर दिसण्यावर वेगळा असतो, परंतु त्याच्या मनात काय असेल हे तर आपण सांगू शकत नाही. तो कोणत्या भावनेने येतो हे सर्व करण्यासाठी आपण त्याला नको येऊ आपल्या घरात असं नाही म्हणू शकत ना. म्हणून यावर उपाय म्हणून आपण हळदीचं लेपन तर करू शकतो. हळदीचं लेपन कधी करावे हे मी तुम्हाला सांगते आधी. हळदीचं जे लेपन असतं ना ते कोणत्याही शुभवारी केलं तरी जमतं. म्हणजे तुम्ही हळदीचं लेपन दररोजही करू शकता, तसेच तुम्ही दिवाळीला म्हणा, दसऱ्याला म्हणा, पौर्णिमेला म्हणा किंवा पाडव्याला म्हणा, अशा कोणत्याही दिवशी तुमचा उपवास ज्या दिवशी असेल त्या दिवशी तुम्ही हळदीचं लेपन एकदम करू शकता. आणि हळदीचं लेपन घरातील सुख समृद्धी, शांतता, आपल्या घरामध्ये शांतता येण्यासाठी, आपल्या घरामध्ये धनप्राप्ती, आपल्या घरामध्ये पैसा कायम राहावा, आपली चिडचिड होऊ नये घरामध्ये, या सर्व कारणास्तव हळदीचं लेपन करणे गरजेचे मानले जाते आणि ते प्रत्येकाने करावे. शक्यतो काय होतं ना, काही जणांना समाजातील लोकांना माहीत नसतं हळदीचं लेपन कसं करावं, काय करावं, परंतु हे करणं खूप गरजेचं मानलं जातं. आपल्या याच्यातसुद्धा हळदी लेपनाचं खूप महत्त्व सांगितलेलं आहे. तर हळदीचं लेपन कशा पद्धतीने करावं हे मी तुम्हाला सांगते. प्रथमतः काय करायचं, हळदीचं लेपन करायचे असेल तर हळद वगैरे घ्यायची, एका छोट्याशा वाटीमध्ये हळद वगैरे घ्यायची. त्या हळदीमध्ये आपलं गाईचं जे गोमूत्र असतं ते गोमूत्र टाकायचं. तसंच गुलाबजल असतं आपल्याकडे, ते गुलाबजल टाका तुम्ही. गुलाबजल नसेल तर काय हरकत नाही, पाणी टाका. परंतु हे सर हे सर्व करायचं आपण. आणि प्रथमतः काय करायचं, आपण हळदीचं लेपन करताना आपला जो उंबरा आहे ना तो एकदम स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. एकदम धुवून घेतल्याच्या नंतर एक छोटीशी रांगोळी काढायची.
हळदी कुंकू वगैरे आपल्या उंबरठ्याला वगैरे लावायचं, अगरबत्ती धूप हे सर्व लावून मस्तपैकी हळदीचं जे आपण मिक्स केलेलं जे मिश्रण आहे ते सर्व उंबरठ्याला लावून घ्यायचं आपल्या. आणि ह्या उंबरठ्याला असं हळदीचं लेपन मस्त लावल्याच्या नंतर रांगोळी वगैरे काढायची आणि एकदम साधी सोपी पद्धत आहे ही. परंतु आपण जे हळदीचं लेपन करतो त्यासाठी घराचा जो मुख्य दरवाजा असतो ना आपला, तर तो दरवाजा लाकडाचा लाकडाचा असणे खूप गरजेचे आहे. तसेच तो कोणत्याही लाकडाचा असू द्या, सांगवान असू द्या, परंतु तो असणे गरजेचे आहे लाकडाचा. परंतु काय होतं ना, आजकालच्या जीवनामध्ये आपण घर एकदम स्टाईल म्हणजे स्टाईलमध्ये बांधतो, आपण वेगवेगळी त्याची ॲट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी हे करतो. तसंच आपण जो उंबरा असतो ना, तो उंबरा देखील आपण कडप्प्याचा जो उंबरठा करतो काही जण, परंतु हा जो कडप्पाचा जो उंबरठा असतो ना, तो उंबरठा न करता लाकडी करावा. लाकडी का करावा याचं पण देखील कारण आहे. कारण लाकूड जे असतं ना ते घरात येणारी जी नकारात्मकता जी असते ना ती शोषून घेतो. त्यामुळे देवघर देखील लाकडाचेच असावे असं सांगितलं जातं. आणि हे हळदीचे लेपन केल्यामुळे तुमच्या घरात सुख, समृद्धी, शांती नांदण्यास खूप मदत होईल. त्यामुळे हा सांगितलेला उपाय तुम्ही नक्की करा आणि तुम्हाला काय अनुभव येतो हे तुम्हाला एक महिन्याच्या आतच कळेल. आणि तुम्हाला जे अनुभव आले ते तुम्ही माझ्यापर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.